लोक निवडून येतात कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि नंतर ते विसरतात, पण माझ्याबद्दल तरी तसं होणार नाही, कारण मी जनतेतनंच लहानाचा मोठा झालेला आहे. जनतांच्या समस्या, लोकांच्या समस्या मी जवळून अनुभवलेल्या आहेत, त्यांची दुःख अनुभवलेली, त्यांची मनं जपलेली आहेत, त्यांच्या गरजा जपलेल्या आहेत. असा Nilesh Mankar आहे. बघा, कामं तर भरपूर आहेत. मी तर बोलतो की आम्हाला विरोधकांनी मोठी संधी दिली. आज त्यांनी 25-30 वर्ष ही कामं नाही केली, म्हणून त्या संधी आम्हाला येतात, त्या चांगली कामं करायची आणि त्या चांगल्या कामाचं सोनं आम्ही करतोय. कारण मी वक्तृत्व जरी नाही बोलत तरी मी कारण बोलणं हा माझा आवडीचा विषय. आज 160 स्क्वेअर फूटच्या घरांचं स्वप्न 500 स्क्वेअर फूटवर पोहोचवलेलं आहे आणि थोडेफार विषय राहिलेले आहेत, ते पण आम्ही नक्कीच मार्गी लावू आणि त्या गोष्टीच्या समस्या रोज आमच्याकडे येत आहेत आणि त्याचा आम्ही प्रशासकीय पाठपुरावा रोज करतो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
या निवडणुकीच्या रणधुमाळीत आता उतरला आहे नवा चेहरा, नवं नेतृत्व, भारतीय जनता पक्षाचे इच्छुक उमेदवार Nilesh Mankar. नवा चेहरा, अहो हा तर आपल्या चाळीतला माणूस. चला तर मग थेट त्यांच्याकडनं त्यांची मतं जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर Nilesh Mankar, आपला चाळीतला माणूस. सर्वप्रथम मी तुमचे धन्यवाद मानतो की तुमच्या साऊथ मुंबईनी मला ही संधी दिली बोलायची. आणि ताई, तुम्हाला सर्वश्रुत आहे की गेले 20 ते 25 वर्ष मी सामाजिक क्षेत्रात खूप काही करतोय, प्रामाणिकपणे करतोय आणि फक्त लोकांची सेवा करायची हाच माझा अट्टास आहे. आणि आज राजकारणात येऊन मला ती संधी प्राप्त व्हावी, एक प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी धडपड आहे. निलेश मानकरला ही निवडणूक का लढवायची? की माझा स्वतःचा स्वार्थ नाही. हे सर्वश्रुत लोकांना माहिती आहे की मी तळागाळापासून मोठा आलेला माणूस आहे. मी गरिबी बघितली, मी चाळीतून मोठा आलोय, मी सामान्य पेपर विकत होतो. लहानपणी मी घराघरात पेपर टाकले, त्यामुळे एक आवडीने निलू या नावाने मला ते सगळे संबोधतात. आणि समाजासाठी काहीतरी करावं या भावनेतनं मी कित्येक वर्ष सामाजिक कार्यक्रम घेतो, जसं रक्तदान शिबिर असतो. आज 2000 प्लस रक्तपिशव्यांचं आम्ही संकलन करतो. आज एक प्रकारे मुंबईतला रेकॉर्डच आहे आमच्या शिवशाहू प्रतिष्ठानचं. तसंच अंध अपंगांना मदत, वृद्धांना मदत, गोरगरिबांना अन्न वाटप असो, तर आदिवासी खेड्यापाड्यात जाऊन मेडिकल फॅसिलिटी असो, या सगळ्या सेवा आम्ही सातत्याने दरवर्षी न चुकता करतो.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. 2002 पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
तर जसं तुम्ही आता तुमच्या समाजकार्याबद्दल सांगितलं, तर समाजकार्यापासून ते राजकारणपर्यंत येण्याचा प्रवास, यामागचं तुमचं विजन, तुमचा हेतू काय आहे?
बघा ताई, समाजकारण तर मी 25 वर्ष करतो आणि ते करतच राहणार. पण आज मी गेले 20-25 वर्ष बघतोय, जो विकास व्हायला पाहिजे तो तसा विकास महानगरपालिकेमध्ये आपल्या प्रभागात आता इतर वरीच्या प्रभागात कुठे झालेला मला दिसत नाही. छोटी मोठी कामं केली म्हणजे ती कामं नसतात. तुम्हाला कामं काय करायची, लोकांच्या काय गरजा आहेत. आज रोजगार निर्मितीपासून म्हणजे कुठल्याही गोष्टी असतील, म्हणजे इथे मेडिकल फॅसिलिटी असतील, आता महिला सक्षमीकरण असेल, महिला सुरक्षा असेल, या कुठल्या गोष्टी प्रादुर्भावाने झालेल्या मला तर दिसल्या नाहीत. 20-25 वर्ष मी बघतोय ते विषय तसेच आहेत, तसेच वचननामे, तसेच जाहीरनामे, तेच तेच रटाळ आम्ही ऐकून आता जनता कंटाळली आहे. आणि आज जर राजकारणात आम्ही उतरलो आणि जर पक्षाने आम्हाला संधी दिली तर आम्ही नक्कीच या सगळ्या गोष्टींना, जनतेच्या सगळ्या समस्यांना वाचा फोडू शकतो. यासाठी आम्हाला ही निवडणूक लढवायची. प्रामुख्याने मी 2022 ते 2021 साली मी बेसिक भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायला सुरुवात केली. त्या अगोदर मी भाजपाच्या महाराष्ट्राच्या लॉटरी विक्रेता युनियनचा कार्याध्यक्ष म्हणून 8 वर्ष काम केले. मी विक्रेत्यांच्या न्यायकासाठी वाचा फोडण्यासाठी खूप प्रयत्न केले शासकीय दरबारात आणि आता ते पूर्ण मुंबईवर 550 विक्रेते आज हे रोजगार स्वतः चालवत आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. आज किंबहुना मी भारतीय जनता पार्टीत वरीमध्ये दीपक पाटील, आमचे जे दिवंगत दीपक पाटील म्हणजे जवळचे मित्र होते, त्यांनी मला संधी दिली. त्यांनी 6 वर्ष जो ब्रिज बंद होता लोअर परळचा, जो करवड आणि लोअर परळ कनेक्टिव्हिटी होती, तो ब्रिज बंद नसल्या कारणाने 199 आणि 198 मध्ये संपर्क होत नव्हता. त्यामुळे दिवंगत आमचे जे स्वर्गीय दीपक पाटील आहेत त्यांनी मला सांगितलं की निलेश, तू समाजकार्यात कार्यात आहेत, तू राजकारण दे, तुझ्यासारख्या मित्राची गरज आहे, जेणेकरून आपण आपला पक्ष इथे अधिक प्रमाणात वाढवू शकू. आणि त्यामुळे त्यांनी माननीय तेव्हाचे आमदार सुनीलजी राणे यांच्याकडे घेऊन मला उपाध्यक्षपद वरी विधानसभेची धुरा दिली. आता सध्या आमचे जे मार्गदर्शक आहेत, आमचे मार्गदर्शक म्हणजे आमचे ते बॉसच आहेत, आशिष शेलार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, तसेच मुंबईचे अध्यक्ष आमचे सन्माननीय अमितजी साटम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप कामं करतोय आणि वेळोवेळी ते आम्हाला सहकार्य करतात. तसेच आमचे दक्षिण प्रभारी जे किरणजी शेलार साहेब आहेत, जे संपादक आहेत तरुण भारतचे, ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि आमच्या सगळ्या समस्या सोडवायला मला मदत करतात. तसेच आमचे संयोजक वरीचे दीपकजी सावंत साहेब आणि आमच्या नामजी मार्गाच्या महिला मंडळ अध्यक्ष आहेत आरती फुगावकर ह्याही आम्हाला खूप सहकार्य करतात. आणि आज आमची एक मोठी टीम बनलेली आहे. काही कोणाचा प्रॉब्लेम असेल आम्ही सगळे एकरूपाने सगळ्यांना त्या समस्येला धावून जातो.
तुम्ही निवडून आल्यानंतर कोणत्या कोणत्या कामांना प्राधान्य द्याल?
बघा, कामं तर भरपूर आहेत. मी तर बोलतो की आम्हाला विरोधकांनी मोठी संधी दिली. आज त्यांनी 25-30 वर्ष ही कामं नाही केली, म्हणून त्या संधी आम्हाला येतात, त्या चांगली कामं करायची आणि त्या चांगल्या कामाचं सोनं आम्ही करतोय. तुम्हाला प्रामुख्याने सांगतो की वरीत आज जो कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे भारतीय जनता पार्टीचा, तो गेले 10 वर्ष मी कधी बघितला नव्हता. आज 2-3 वर्षात खूप कार्यक्षम झालेत आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते. आज आमची जी बॉन्डिंग आहे की म्हणून मी तुम्हाला सांगतो की आता तुर्तास आज गेले 6 महिने आमचं नवं नेतृत्व किरणजी शेलार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खूप जोमाने काम करतोय. ते आम्हाला खूप मोठं पाठबळ देतात. सुरुवातीला आम्हाला थोडं वाटलेलं, पण नंतर आमचं तो पण शंका दूर झाली. ही व्यक्ती खरोखर चांगल्या कार्यासाठी आम्हाला पाठिंबा देते. मग ते कुठलंही काम असून दे, PWDचं असून दे, SRS असून दे, म्हाडाचं असून दे, BMCचं असून दे, कुठल्याही समस्या असेल तर सरकार दरबारी ताबडतोब दुसऱ्या दिवशी त्याचा निपटारा होतो. आणि असे भरपूर किस्से म्हणजे किस्से काय, भरपूर विषय आमच्याकडे आहेत की जे आम्ही क्लिअर केले आहेत. मग ते SRA लोकांना प्रलंबित भाडं असो ते दिलेलं आहे. त्यानंतर आता आमच्या सन्मिलीतला 198चा प्रभाग आहे, तिथे नंदीवर्धन एक बिल्डिंग आहे, तिथे 1.5 वर्ष जाऊन पण 54 लोकांना पैसे दिलेलं नव्हतं. बिल्डर त्यांच्याकडे 4-4.5 लाखाची मागणी करत होता पूर्वी दिल्या भाड्याची. तो पण प्रश्न किरणजींच्या नेतृत्वाखाली मी मार्गी लावला. आणि असे भरपूर प्रश्न आहेत की जे आम्ही आता रोज मार्गी लावतो आणि लोकांना या प्रश्नांमुळे आमच्याकडे यावंसं वाटते. अनेक विश्वासाने ते आमच्या कार्यालयात रोज भेटी देतात.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
तर दादा, भाजप सरकार कार्यरत असतानाच पुनर्विकासाचा विषय आलेला, लोकांना घरं भेटली चांगली आहेत, पण अजूनही त्यांच्या समस्या येतात. तर ह्या समस्याचं निवारण तुम्ही कसं कराल?
बघा, मेन म्हणजे महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो विचार घेऊन ज्या चाललेत विकासाचा, त्या विकासाला तोड नाही. मी तर बोलतो की असा धडाडीचा नेता मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात बघितला की आतापर्यंत कोण 250-275च्या वरती जात नव्हते, पण देवाभाऊंनी गोरगरीब जनतेसाठी आणि तिथेच त्यांना विस्थापित करण्यासाठी हे मोठं पाऊल उचललं. आज 160 स्क्वेअर फूटच्या घरांचं स्वप्न 500 स्क्वेअर फूटवर पोहोचवलेलं आहे आणि थोडेफार विषय राहिलेले आहेत, ते पण आम्ही नक्कीच मार्गी लावू आणि त्या गोष्टीच्या समस्या रोज आमच्याकडे येत आहेत आणि त्याचा आम्ही प्रशासकीय पाठपुरावा रोज करतो.
आम जनतेच्या मनात हा प्रश्न असतो की निवडून आल्यानंतर नेता विसरतो, नेता गायब होतो, तर ह्यावर तुम्ही मतदारांना काय सांगता?
बघा ताई, मी तुम्हाला एवढं सांगतो की निवडून यांना तुमच्याकडे तसा तो अनुभव असेल, लोकांकडे पण असतो. लोक निवडून येतात कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि नंतर ते विसरतात, पण माझ्याबद्दल तरी तसं होणार नाही, कारण मी जनतेतनंच लहानाचा मोठा झालेला आहे. जनतांच्या समस्या, लोकांच्या समस्या मी जवळून अनुभवलेल्या आहेत, त्यांची दुःख अनुभवलेली, त्यांची मनं जपलेली आहेत, त्यांच्या गरजा जपलेल्या आहेत, असा Nilesh Mankar आहे. आणि मी एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की जनतेने निवडून आल्यावर पण 24 तास मला कधी पण आवाज द्या, माझा दरवाजा त्यांच्यासाठी खुला आहे. सगळ्या समस्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी खूप प्रयत्न करेन.
तर जसं आता तुम्ही नवा चेहरा म्हणून उतरले आहात, तसे इच्छुक उमेदवार आणखीन अनेक पक्षांमधनं उतरले आहेत, तर त्यांच्या तुलनेत तुम्ही किती सक्षम आहात?
बघा, मी कोणाबद्दल ब्लेम नाही करत, कारण मला कोणाला नावं पण नाही ठेवायची. प्रत्येकाला अधिकार आहे उभं राहायचा इच्छुक उमेदवार म्हणून, प्रत्येकाला ही संधी मिळते नशिबाने. जर उद्या संधी पक्षाने मला दिली तर मी नक्कीच जर सोनं करीन. आणि जनतेला माहितीच आहे, आज गेले 15 ते 20 वर्ष मी सामाजिक क्षेत्रात आहे आणि गेले 7 ते 8 वर्ष मी भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी, जबाबदार पदाधिकारी म्हणून या विभागात कार्यरत आहे. तर मला माहिती आहे 100हून अधिक मंडळांचा माझ्यावर विश्वास आहे आणि मी त्यांच्या छोट्यातल्या छोट्या समस्यांना रात्र अपरात्री धावून गेलोय. उदाहरणार्थ रुग्णसेवा घ्या, आज वाडिया घ्या, KM hospital घ्या, टाटा, सायन, नायर, कुठल्या पण हॉस्पिटलमध्ये काही रुग्णसेवेची गरज लागली तर ते जबाबदारीने मला फोन करतात आणि मी त्या सगळ्या सोयी सुविधा त्यांना उपलब्ध करून देतो. रक्ताचा पुरवठा असेल तर आम्ही रक्त उपलब्ध करून देतो. अशा किती आर्थिक सहाय्य असलं तरी पण आम्ही कुठल्या ना कुठल्या ट्रस्टच्या मार्फत त्यांना उपलब्ध करून देतो. त्यामुळे लोकांना तेवढा विश्वास आहे की Nilesh Mankar काहीतरी करू शकेल, एवढंच. कारण मी वक्तृत्व जरी नाही बोलत तरी मी कारण बोलणं हा माझा आवडीचा विषय आहे.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली 22 वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
मतदारांनी तुम्हाला निवडून द्यावं आणि तुम्हाला जिंकून द्यावं, हे एका वाक्यात तुम्ही कसं सांगाल? त्यांना पटवून विश्वास कसा ठेवाल?
मी माझ्या मतदार राजांना एवढंच बोलेन की आतापर्यंत तुम्ही 25-30 वर्ष जो विश्वास इतर पक्षावर ठेवलात आणि त्यांनी काय कारभार केला हे तुम्ही डोळ्यासमोर बघताय. फक्त मतांचं राजकारण न करता तुम्ही विकासाचं राजकारण करा, जेणेकरून हे परिवर्तन घडलं पाहिजे. कुठेतरी महिला सक्षमीकरण असून दे, आता नवयुवकांना रोजगार असून दे. आज मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो की आमचे ओबीसी मोर्चाचे मुंबईचे अध्यक्ष नारायण गावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही मुंबईत 128 ठिकाणी आत्मनिर्भर चहाचे स्टॉल बेरोजगार तरुणांना दिलेले आहेत. त्यांना आम्ही पायावर उभा करण्याचा प्रयत्न करतोय आणि अजून 300 आत्मनिर्भर चहा स्टॉलची आमच्याकडे मागणी आलेली आहे. तर मला एवढं सांगू इच्छितो की येत्या काळात जर तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना भरभरून संधी दिलात तर तुम्हाला महानगरपालिकेमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय पर्याय नाही हे तुम्हाला दिसून येईल.
तर या समाजकार्यातल्या आपल्या चाळीतल्या माणसाची छाप या राजकारणाच्या निवडणूक किती पडते हे पाहण्यासाठी पाहत रहा South Mumbai News, चेहरा मुंबईचा. मी तनुश्री शनस, व्हिडिओ जर्नलिस्ट स्वराली डावरे सोबत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.